महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा इयत्ता 12वीच्या परीक्षेचा निकाल आज दुपारी 12 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये कोकण विभागाचा सर्वाधिक 96.74 तर सर्वात कमी लातूर विभागाचा निकाल लागला आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा इयत्ता 12वीचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला आहे. हा निकाल समोर आल्यानंतर दरवर्षीप्रमाणे यंदाही 12वीच्या निकालात मुलींचाच स्वॅग दिसून आला. अर्थात यंदा देखील मुलींनीच बाजी मारली आहे. तर राज्यातील एकूण 9 विभागांपैकी 12वीच्या निकालात यंदाही कोकण विभाग अव्वल ठरला असून कोकणने बाजी मारली आहे. निकालाची सरासरी महाराष्ट्र बोर्डाने नुकतीच पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली आहे. यामध्ये कोकण विभागाचा निकाल 96.74% लागला असून लातूर विभागाचा सर्वात कमी 89.46% लागला आहे. तर राज्यात यंदा 12वीचा एकूण निकाल 91.88% लागला आहे.